हो अर्पिता ताई, काय करायला लागला सकाळी सकाळी?
ती तुम्ही काय आणून दिले की कुरडूची भाजी, कुरडूची भाजी कर म्हणला म्हणून कुरडूची भाजी करते.
कोरडूची भाजी नाही, ही आंबाड्याची भाजी, आंबाड्याची भाजी म्हणते त्याला.
नाही कुरडू आहे,
आंबाड्याची भाजी म्हणून तर नीट करायला लावली मी खायला लय.
असली आंबाड्याची भाजी असती का नाही? अहो ही कुरडूची भाजी आणून दिली मला, अहो ही असली, आणि मला म्हणते आंबाड्याची भाजी आहे.
नाही का?
ग बसा,
मग जाऊ दे, कुठं आणली नेमकी पण?
तुम्ही आणले कुठं आणले काय माहिती?
मी नाही आणली, तूच आणली आणि येड्यात काढायला लागली काय मला?
अहो तुम्ही आणली आहे कुरडूची भाजी, आम्ही असले खात नाही बाबा तसले.
बर, खात नाही तर ठीक आहे. चांगली आहे का भाजी मग?
काय माहिती आता केल्याशिवाय काय करणार आहे.
बर, करून बघा मग. हा.
करून बघते आणि तुम्हाला पण देते खायला.
हम्म.
हे ह्याला म्हणायचं आंबाड्याची भाजी
बर बर, छान आहे, छान आहे भाजी.
आणि ह्याला म्हणायचं कुरडूची भाजी.
बर, कोरडोची तर कोरडोची
कडू लागत असेल बाई, नावच कुरडू आहे म्हणजे कडू तर लागणारच, त्यात काय विषय नाही.
ही भाजी. हा, काय माहित आता, तुलाच माहित, अनुभव नाही का ह्याच्या आधीचा?
आम्ही कधी खाल्लीच नाही, आज बघितली किती दिवसात.